काय प्रिय लक्ष्मी, हीच पूर्ण आशीर्वाद. चिठ्ठी संदेश देण्याचं कारण म्हणजे आपली विषया ह्या चिठ्ठीसोबत जी व्यक्ती पाठवलेली आहे त्या व्यक्तीला विष देऊन कार्यक्रम संपवावा, माझी येण्याची वाट पाहू नये. तुझाच पती बाबासाहेब सावकार. वारे सावकारा, म्हणजे तू पुन्हा एकदा डाव पलटण्याचा प्रयत्न केलास काय? पण नाही, मला सुद्धा महाराज म्हणतात तुझा शब्द नाही खोटा ठरवला तर मी सुद्धा नावचा गोसावी नाही. काय म्हणतोस की या चिठ्ठीसोबत पाठवलेला मुलगा त्याला विष देऊन त्याचा कार्यक्रम संपवायचा, पण नाही, ज्या घरामध्ये चिठ्ठी पाठवा लागलायस त्या चिठ्ठीत आणि विष आणि विषया या शब्दाला जोड शब्द असल्यामुळं या विष या ठिकाणी मी स्वतः आता माझ्या हस्ताक्षराने या हा शब्द घालतो, म्हणजेच ती विषया आणि हा मुलगा ह्या दोघांचा विवाह होईल तेव्हा तुझा शब्द पूर्णपणे खोटा होईल. तेव्हा या विष या शब्दापुढं मी या हा शब्द घालतोय. आत्ता कसं <laughs> आता बघू कसं याचं घडतं ते. तेव्हा आता ही चिठ्ठी देतो आणि त्याला उठवतो, जागा करतो आणि त्याला पुन्हा मार्गस्थ करतो.
ए पोरा, अरे मुला,
बोला की.
अरे एवढ्या अट्टंग्या वनामध्ये या झाडाखाली तू कशासाठी बसलायस?
मला सातारा जायचं हो.
सातारला जायचं ना?
हा.
अरे पण आता बघ ना, दिवस मावळतीला आलाय, तेव्हा जास्त वेळ न थांबता तू परदेशी जगी सातारला जा.
हा. जाऊ का?
हा जा जा, थांबू नको, जा. झालं, ह्या मुलाला घालत आता पुढं कसं घडतं बघा. नारायण
पाहुणे राम राम.
ए राम राम. काय इकडे कुठं काय
सातारला.
सातारला का कशाबद्दल?
हम्म. आ, सातारा इथनं किती किलोमीटर आहे तरी?
आहे जवळ आहे, पण जंगलातला रस्ता आहे, र- तुला रस्ता सांग.
मी चाललोय हो बाबासाहेब सावकाराच्या वाड्यावर सातारला, म्हणून विचारतो रे.
म्हणजे वाडा पेटवायला आलास म्हणतो तू, तिकडे कशाला चाललायस?
का
काय काम आहे?
त्यांची औषधाची बाटली आणायची आहे, चिठ्ठी दिली आहे बाबासाहेब सावकार.
चिठ्ठी दिल्या काय?
होय होय.
बरोबर, हे रस्ता आहे का नाही, त्या नीट रस्त्याने आहे.
हा. इकडं असा.
हा, पुढं लगेच एक आणि दोन तीन किलोमीटरवर गाव आहे, पण जंगलाचा रस्ता आहे, दमन जा जा. त्या औषधाची चिठ्ठी बघ काय आहे बाई.
मी हाय बाबासाहेब सावकार, मी ज्या चिठ्ठीसोबत जो मुलगा पाठवतोय त्याच्याबरोबर आपली मुलगी विषया देऊन कार्यभाग उरकून टाकावा.
बरं जाऊ का?
ए, ए,
हा? नाही नाही, मला वेळ होतो.
ए, बसा.
हा, अहो, लय लांब जायचं आहे मला.
बसा. लांबचं काय नाही. हा. काकी, हा काकी, आबानी चिठ्ठी पाठवली.
चिठ्ठी पाठवल्या.
यो मुलगा आहे जावाय आपला. हा, जावाय पाहुणा आहे. हा बघा, आबानी चिठ्ठी पाठवल्या. या चिठ्ठीसोबत जो मुलगा मी पाठवतोय त्याला आपली मुलगी विषया देऊन लग्न कार्य उरकून टाकावा, माझी वाट न पाहता.
हा,
बरं चल, चलू का?
मी लगेच पोरगीला घेऊन येतो.
चलू चलू का?
पाहुणा आहे साधं, बसा की.
अहो, जाया वेळ होती हो, लांब जायचं आहे.
ए,
लगीन करायचं मला लगीन.
हा, कुणाचं?
हा, लगीन आहे तुमचं तर. तुमचं.
नका नका, लग्नात काय नका, लग्नात काय खट काढू नका.
ए, आज लग्नाला दहा वर्षात पोरगं सुद्धा म्हणते बाळा माझं लगीन कर की लवकर.
ल- लग्नाचं कॅट काढू नका.
तुला काय झालं? ए, बस, तुला काय झालं? ए, काय समजा बरोबर. काकी, ए,
कुठं आहे काय साहेब? नका जातो, वेळ होतो मला. अंधारात मला नाही दिसत.
लगीन तुला अंधारात दिसत नाही?
नवा दिवसाबरोबर जातो तुम्ही.
हा, नग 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 नग. अरे जावा आता होय रे, या करताय. हे सगळं तुझंच आहे की सगळं.
हा,
हा, हे सगळं.
सगळं माझं आहे का?
काय साहेब? या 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 काकी, पडजेल बोलवा, वाचन तरी बोलवा. परदेशी उरकून टाकूया लगेच. काय साहेब आले का?
आले आले, ये मुला मुला ये.
या मुला, मुला मुला ये.
भटजी पण घेऊन आलो.
पडजा, ए पडजा, पडजा हाय का?
हा, का- का- काशीगावचा भटजी. हो, वाजंत्री पण आले.
अरे ही वाचन तरी आली का? सगळे चला चला, आवरा आवरा, या या. ए पडजी,
ए चंदू,
होय, कोण आहे सिंदळीचे?
अरे हे
हा, बाबा म्हण नाही काय नाही, जातो मी तवर. हा नाही, अंधार पडायच्या अजून कसं होतंय?
चित्तार कसलं चांगलं आहे बघ की आधी.
हा,
चित्तार बघ की, चित्तार कसलं.
ए, काय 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 ए?
लगीन लावायचं आहे लगीन.
तुमचं?
ए, हे काय पोरगे, हे पोर, हे पोर काय खाऊन या.
हा हा हाय वय, बर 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 बर.
नर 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 आहे म्हणा नर.
काय काय अंतरपाट घ्या की.
अंतरपट आणले का?
हा, आता तुम्ही गडबडीत आहे म्हणलं, घ्या घ्या घ्या.
ह्या सगळ्या बायका मला द्यायच्या ते बे, का बावल्या.
एकच आहे, एकच.
ए,
मी म्हणतो खांडवा खांडवाला आहे.
अंतरपाटाला चला इकडं, या इकडं.
पुरवल्या, पुरवल्या,
हा, मा- माझं पंचांग राहिले कपाटात, तेवढं घेऊन या.
तुम्ही कशाला आई घालायचा हवी? ते आणा, ते आणा, अंतरपट
पुरवल्या.
अहो, तुम्ही आता गडबडीत बोलवलं.
आणा.
शार मारून काढा की. का?
हे, हे तसं नाही चालत.
पाहुणं काय म्हणतोय, सगळ्या पोरी मला द्यायच्या काय?
ए, ए, अहो, काय? सगळ्या
हा?
सगळ्या मुली आहेत त्याला
म्हणजे नाही नाही सगळ्या तुला तुला देते सगळे.
बर बर, थांबा थांबा.
हा
मुलग्याचं नाव नावरस बघितलं पाहिजे, काहीतरी नाही.
ए पाटील शावरा वेळ नाही आम्हाला, मुहूर्ताला लगेच लागलं पाहिजे.
हा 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 बर बर, मी सांगतो. नाव सांगा मुलग्याचं.
माझं
हा नवा मुलग्या
मुलगा पिनो पिनो पिनो.
शंकर शंकर.
शंकर.
हा
आणि मुलगीचं नाव हा विषया.
विषया.
हा
थांबा, एक आज कोण वार आहे?
आज कोण कोण तुम्हाला वर बी माहित नाही ते कशाला?
नवा. हा, मुलगीचं नाव नवरूस मध्ये एक होते काय, मुलगा शंकर,
हा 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 मग बघा काय. हा ही विषय.
विषया.
हा
मुलग्याचं नाव नवरुसात ससा येतोय,
ससा ससा चांगला आहे मग.
आणि ससा येतोय.
आणि मुलीचा
आणि मुलीचं नाव कुत्रा येतोय.
आयला मग पोराला खाऊन टाकते का काय? असलं कशाला
नवा हाय, असं असं आहे हो.
बदलतं पंचांग येतोय महाराज.
मग हे करीच्या टायमाला लग्न लावो
घरीच्या म्हणजे शिकार लगेच बोलायचं झाली पाहिजे.
नाही नाही, थोडक्यात थोडक्यात आहो.
हा हा
हा बरं, आता हे जे आहे का नाही, तुम्हाला एक दोन गोष्टी सांगतो.
हा गंधाकडे गंधाकडे सांग.
हे आहे का नाही, हे हा तुम्हाला तसं दिसत नसलं तर ह्या लंडाकडे बघायचं.
गंध गंध हा
चालतंय चालतंय.
गंधाकडे गंधाकडे.
नंद नंद सांगतो.
हा नंद
आम्हाला पाहिजे तेच हवंय.
हा बर, अक्षता वाटले का?
बोला बोला बोला, वेळ नाही. वाटले द्या ए सगळं
हा, सगळं व्यवस्थित. हा, आता सुरुवात करूया. हा या, जरा पुढे या.
लाजायचं नाही म्हणजे.
मास्तर सूर घ्या. आय अरे रावणा राज गंभीर केले, सीता सारखे रत्न चोरून नेले, शिरा सीता सारखे रत्न तुला पचेना, चौदा चौघड्याचे राज्य तुला घडेना, बोला पुंडलिक गावदेव. काय झालं?
तांदूळ पडायच्या आधी जेवण सगळे गेली पाहिजे.
माझ्या मगाची आवाज पंक्तीत बसल्या तू ध्यानात आलो.
ए अहो लग्नाचं काय आहे का नाही, येते का नाही?
हा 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 मग हा लगे लगे.
मंगल असते का? मंगल असते का? बोला.
हा आणि
हा?
आणि लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे. ए क्या बोलतेस तू? ए क्या मैं बोल, ए क्या बोलतेस? चल कुठं जाऊया मड्याला.
ए क्या बोलतीस तू? ए कुठे जाय?
मारले.
तुला कुणी काढलं रे?
ते मगाशी कॅसेट ऐकलं का नाही, ते डोक्यात बसलाय माझ्या.
ते कॅसेट लागला होती सगळे
हा, धरा, धरा. आय आली लग्न गती समीप. बर, शेवट मंगला
हा हा हा
लगीन लगीन कॅन्सल, लगीन कॅन्सल.
घेऊ. काय झाले?
मुलीला मुलगा पोरगी झाल्या दोन लग्न काय मला.
बर, तुम्हाला काय मुलबाळ?
हा
ही आता आलेली मुलगी न तुमच्या पाठीवर झालेली आहे काय?
हा फसवले मला.
हा हा
हा, असेल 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 असेल. आणि लग्न गती समीप नवरा घेऊन यावा घरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे कराई उभे. I I I I हो, ए ए ए, एक काम करा, ए, मला सोसना.
काय झाले? ए अरे इकडे काय झालं? काय झालं? काय झालं? काय झाले?
बर, माझा एक विचार आहे, जरा पाच मिनिटं लग्न तकूब ठेवता का?
कशाबद्दल
मला संडासला आले. एवढं एवढं तो दोन मिनिटं दोन मिनिटं.
तुम्हाला मुहूर्तावर लगेच लागलं पाहिजे.
हा?
ह्या धागा
ए, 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 नको, आले आले एवढं काय आली लग्न घटी.
मुहूर्तावर लगेच लागलं पाहिजे. ह्या धागा हा धागा बघ का काय घेऊ नका जरा नाही का
I I I घेऊन या वाघरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे. झालं झालं, मोकळं झालं. घेऊन या वाघरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे करावे उभे. वाजंत्री मेली वाजंत्री भौगल बलान करणे, कुर्या सदा मंगल मंगल. बर, हॅलो, आता नवरी मुलगी, हा नवरदेव आणि मुलगी, हा दोघांचे गाठ मारू गाठ.
मुला मुलीची गाठ मारा. हा आणि हिची गाठ मारा. हा गाठ मारा.
उग काय तर करण्यात अर्थ नाही.
आता झालेलं झालाय बघा लगीन.
हा
परत ना मला माणसाला आता पुढल्या कार्यक्रमाला आधी मध्ये येणार नाही आम्ही दोघं दोघं.
बर, ह्याच्यावर कवा चालेल चालेल, मी आहे हाय हाय हाय.
संसार लावून द्या मागणं, पाचच्या गाडीला लावून द्या.
बर बर, आता इथं थांबू नका, डायरेक्ट आपल्या देवाला येताना मला पहिली वारात जाऊ दे, जाऊ दे.
हा हा चला चला बरोबर.
हे काय चालू आहे? गावाच्या वराती आणि सावकाराच्या वाड्यासमोर दंगा चालू आहे. काय भानगड? काय रे दंगा काय चालू? आमच्या वाड्यासमोर आला नका.
वाडा बाजूला काढायचा,
वा- वाडा बाजूला काढायचा.
वरा थांबणार नाही.
वरात इथून पुढे घेऊन जावा. चला.
तू कोण? तू कोण सांगणार?
तू कोण? तू कोण सांग ना.
ए वाजवा याला, हे याला भिवू नका. मी
कुणाची वरात आहे? कुणाचं लग्न? कुणाचं?
फाजीलपणा करायला नाही, त्याचा फाजीलपणा नको आम्हाला. तुला काय घेणार आहे?
कुणाचा फाजीलपणा रे? फाजीलपणा कुणाचा?
अरे तुला काय घेणार त्याचं? तू काय वालास फाजील माझ्या पुढे चाल एका दगडात पाहिजे. हा
ए नको, राहू द्या.
सर तू तू कोणाला माझा गेम चुकणार नाही.
आबाला माहित नाही, थांबकी सांगतो मी, त्यांना माहित नाही आबा.
हे कुठला हे कुठला काढलाय साबा? कुठला काढलाय आबाच्या लाडक्याला उड्या. माझा नेम चुकणार नाही. एका टिपऱ्यात टाळकच उडवून टाकली तुझा
कुणाचं? काय रे?
का मस्ती आहे
अरे च्या. कोणाबरोबर बोलतोय?
लोका.
कोणाशी बोलतोय?
अरे लोकाच्या वरातीत आलायस आणि आम्हाला मारतोयस? हा वरात थांबणार नाही. ए, वाजवा रे.
का आता का लपतोस?
लागल म्हणून लाग.
काय रे? लग्न कुणाचं?
कोणाचं?
लग्न कुणाचं आहे?
आमच्या ताईसाहेबच नाही.
कोण काय साहेब?
हा? अरे तुला गावात राहतोस का कुठं राहतोस? हा, हा, ताईसाहेब माहित आहे याला? हा?
लग्न कोणचं आहे कुणाचं आहे ह्याला माहित नाही. आबा कुणाचं लग्न आहे? तुमच्या मुलीचं लगीन आहे.
मुलीचं लगीन म्हणजे काय रे? ए, ए! मुलीचं लगीन म्हणजे कुणाच्या मुलीचं लगीन?
आबा नाराज असणार तुम्ही, तुम्ही नाराज आहे
का? अरे मला नाही होण्याचं कारण काय?
का? एवढा मोठा लग्न सोहळा मोठा झाला आणि तुम्हाला असं मुंडक्यासारखं फिरवायला आलं. वर बापाचा यारा.
कुणाला वर बाबा तयार कुणाला? कुणाच्या मुलीचं लग्न?
आप तुमच्या
आमच्या मुलीचं लग्न कोण म्हणतंय?
होय. थांब. तुला माहित नाही.
अरे काय का गडबड करायला लागलाय, काय झालं?
आता आहे लवकर.
काकी तुम्ही बी नाराज आहे, मला मी ओळखलंय.
काय का
का जेवल्या नाही काय?
काकी नाही नेता तांगुळ
काय नाराज आहे?
नेता तांदूळ कुणाला नाही
तुम्हाला दोघाला.
म्हणजे म्हणजे विषयाचं लग्न कुणी लावलं?
काकी तुम्ही होता हो, तुमच्या मुलीचं लग्न या गाबड्यानं लावले बघ.
ठीक आहे बघा, फेकून दे रे, जाऊ दे.
म्हणजे तुम्हाला अजून काय माहिती?
वाचा की कोणी ते कोणी आलो आम्ही दिले चिठ्ठी.
अतिप्रिय लक्ष्मी ही स्थापनापती बाबाचा सावकारांचा आशीर्वाद विनंती विशेष या चिठ्ठीसोबत पाटील मुलगा याला पाहत असताना विष विषय
पत्र वाचायचं नाही, चिठ्ठी लिहिलेल तुम्ही, सगळं आई घालायची. अक्षर कोणाचं आहे? तुम्ही
विष याच्या पुढे या अक्षर कुणी घातलं नाही.
हा
विष याच्या पुढे या अक्षर कुणी घातलं?
ह्या फाकड्यानं या हा शब्द घातला सावकार.
वीस याच्यापुढे तुम्ही या अक्षर घातलं.
हो, मी घातला.
त्या मुलाला मारण्याचा प्रयत्न मी केला, त्या मुलाला मारण्याचा प्रयत्न मी केला.
हो, पण तुम्ही मारण्याचा प्रयत्न केला, पण मी तारण्याचा प्रयत्न केला आणि मी तारलं त्याला.
म्हणजे माझ्या स्थितीचा वारस तुम्हाला जिवंत ठेवायचा होता, म्हणून साठी हे सगळं केलं.
हो, खरंय.
बरोबर आहे तुमचं.
हो,
कारण देव तारी त्याला कोण मारे? जर भगवंत तारणार असेल तर त्याला कोणीही मारू शकत नाही.
बरोबर आहे.
त्याला आपटलं तरी त्याला मरण येणार नाही. खरोखरच आतापर्यंत मी पाप मार्गाने गेलो, पुण्य मार्गाने कधीही गेलो नाही.
हा,
तर महाराज मला क्षमा करा. इथून पुढं मी सत्य मार्गाने जाईन, पुण्यानं वागेन. मला तुमचा आशीर्वाद हवा.
बस.